अच्छा, तुरुप का इक्का हुकुम का इक्का, अर्थातच निखिल शिर्केला रोखू शकेल शिवशंभो पाटणेश्वर. लाईनमन्स आहेत का? रोड असं होणार आहे, कारण ही अंतिम फेरीची लढत आहे. चला, सामन्याला होते सुरुवात. आजच्या ह्या स्पर्धेची मेगा फायनल आपण अनुभवतोय. कडसुरे विरुद्ध पाटणेश्वर, पेण विरुद्ध रोहा. बघूया पहिली चढाई, ऍडव्हान्स टॅकल येतो गलती करदी बॉस आपल्याला बघायला मिळतोय. पेण तालुक्यामधून एक जबरदस्त खेळाडू, अर्थातच जर्सी क्रमांक नऊ शिवशंभू पाटणेश्वर. चांगल्या प्रकारे अत्यंत कमी वेळामध्ये विकू विकी ठाकूरच्या नेतृत्वाखाली या संघाने सुरुवात केली आणि नक्कीच आता चांगल्या प्रकारे यशाला गवसणी घालतोय. Advance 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 Nikhil Shirke successful होता होता मात्र राहिलाय. एक चांगली पक्कड त्या ठिकाणी बघायला मिळते. अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. स्वतः जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत शर्यत संपली असं जाहीर करू नका, कारण आयुष्याच्या शर्यतीमध्ये आपण खऱ्या अर्थाने शेवटपर्यंत जिंकत नसतो. अहो, एक दिवस मरण्यासाठी आपण आयुष्यभर जगत असतो. निखिल शिर्के बघा पुन्हा एकदा एक तगडी पक्कड या ठिकाणी झाली, त्यानंतर मात्र निखिल शिर्केला जीवनदान मिळालं. अचूकरित्या दोन खेळाडू या ठिकाणी बाद करतात. प्रत्युत्तर दाखल सुयोग म्हात्रे. नक्कीच मित्रांनो, या खेळाडूची पर्सनॅलिटी जर आपण पाहिली तर मात्र कौच शिंदे आपण एक कॅप्टन कूल म्हणून जाणले जाता. आपण ही चूक कशी करू शकता? त्या ठिकाणी यशला जीवनदान मिळतंय. आता मात्र लढत थोडीशी कडवी होणार आहे. निखिल शिर्के विरुद्ध संपूर्णतः संघ त्या ठिकाणी सज्ज झालाय. शिवशंभू पाटणेश्वर ऍडव्हान्स टॅकल आणि ही चूक.
रथाचा सारथी असतो. ज्या प्रकारे श्रीकृष्णांनी अर्जुनाला गायडन्स केला त्याच प्रकारे गुरु आपल्याला गायडन्स करत असतात. आयुष्यामध्ये एक यशस्वी सल्ला नक्कीच आपल्या आयुष्याचे आयुष्यामध्ये खूप मोठा बदल घडवू शकतो, परंतु यशस्वी सल्ला ऐकणं हे आपल्यावर असतं. बघा, वारंवार त्या ठिकाणी गुण टिपण्याचा मानस आपल्याला निखिलच्या माध्यमातून बघायला मिळतो. सात आणि तीन, चार गुणांचा फरक असेल. रोमांच थरार आपण पाहतोय. रोमांच थरार पदल आले त्या संघर्ष नाट्य तुंब युद्ध, आनंदाच्या लाटा पराभवाची ओहोटी, गृहरचना सांघिक कामगिरीचा कर्तबगार झेंडा मिळवणारा हा मैदानी महोत्सव अर्थातच कबड्डी महोत्सव या ठिकाणी सांगतेकडे वाटचाल करतोय. खऱ्या अर्थाने अनेक संघ आले, परंतु त्या संघांमधून शिवशंभू पाटणेश्वर आले, त्यांनी पाहिलं, ते खेळले आणि मात्र त्यांनी जिंकून घेतलं सारे सारं सारं आणि साऱ्यांच्या मनावर अधिराज्य करत ही दोन संघ या अंतिम फेरीपर्यंत पोहोचलेत. वा SURAJ SHINDE, काय मगर मिठी आपली. एक भला मोठा बलाढ्य डोंगर समोर उभा राहिल्यासारखे सूरज. थोड्याशा व्यत्ययानंतर पुन्हा एकदा आपण मैदानाकडे वळतोय. थोडासा बुचकाळ्यात पडतोय तो अर्थातच शिवशंभू पाटणेश्वर संघ. आता मात्र हा एकटा एकावडा खेळाडू मैदानामध्ये शिल्लक. करो या मरो सिच्युएशन, एकतर प्रयत्न करा अन्यथा आपल्या संघाला संकटात टाका. यावेळेस जम्पचा प्रयत्न, परंतु सक्सेसफुल पकड आणि लोणाचा पाटणेश्वर संघावरती. बारा चार, आठ गुणांचा फरक असेल. आजच्या संपूर्ण कबड्डी स्पर्धेचा जर आपण आलेख काढला ना तर आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये सगळ्यात जास्त चढाया या निखिल शिर्केच्या नावावर असेल मित्रांनो. नॉन स्टॉप मशीन प्रमाणे कार्य करतोय खेळाडू, वारंवार आपल्या संघाच्या विजयाकरिता चढाईंची धुरा आपल्या खांद्यावर घेतोय आणि वन मॅन शो त्या ठिकाणी आपल्याला वारंवार चढाया निखिलच्या आपल्याला बघायला मिळतात.
एक अफलातून आणि अफाट खेळाडू निखिलच्या माध्यमातून या रायगड जिल्ह्यामध्ये तयार होताना आपल्याला बघायला मिळतं. खऱ्या अर्थाने हे भविष्य या रायगड जिल्ह्याचं आहे. पुन्हा एकदा Suyog, advance tackle Sumit Shirke sir. प्रत्युत्तर दाखल, अर्थातच रेड मशीन. नक्कीच मित्रांनो, जर जंगलावर राज्य करायचं असेल तर वाघाची शिकार करावीच लागते, परंतु सुयोग सारखा वाघ जर या ठिकाणी सक्सेसफुल होत राहिला तर मात्र संकट येऊ शकतं. चला मध्यंतर होत. आता मात्र या उत्तरार्धातली पहिली चढाई विवेकच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. Captain cool of Kadsure comeback कसा काय बघा. सामना समसमान गुणांवर जबाबदारी वाढेल आपली. निखिल शिर्के सेकंड हाफ मध्ये नक्कीच तुम्हाला संधी असते. जो संघ सेकंड हाफ मध्ये लीड घेतो तो संघ सामन्यावर लीड करतो.
पुन्हा एकदा सुयोग तीन नंबरच्या जर्सीमध्ये आपल्याला एक मजबूत देहबांधा लाभलेला खेळाडू बघायला मिळतो. शेवटची पाच मिनिटं असेल सामना संपायला. पुन्हा एकदा चढाईसाठी यावेळेस निखिल शिर्के रिक्त माघारी एक बोनस गुणाची कमाई करून माघारी परततोय. त्याला प्रत्युत्तर अर्थातच सुयोग. ऍडव्हान्स टॅकल. काय मित्रांनो, कोलवे सामन्याची पुनरावृत्ती होईल का? ही देखील फायनल पाच पाच चढांवर जाईल का?
घ्यातला घ्यातला.
सुंदर पकड आपल्याला बघायला मिळते.
आता जर त्याला नाही उठवला तर आहे हा हा.
चढाईसाठी पुन्हा एकदा आपल्याला बघायला मिळतं यश पाटील. पाचास एक समीकरण, बोनस गुण ऑफ असेल आणि एक गुणाची आघाडी असेल ते अर्थातच पाटणेश्वर संघाकडे.
आता विवेक पण बसला यार.
पुन्हा एकदा यश पाटील. यशच्या देखील वारंवार चढाई आपल्याला बघायला मिळतात. सोळा पंधरा असं गुणफलक. शेवटची तीन मिनिटं असेल सामना संपायला. पंचांकडून या ठिकाणी इशारा येतोय. आता मात्र थर्ड रेड ही महत्वपूर्ण रेड असू शकते या सामन्यामधली. SURAJ SHINDE ऍडव्हान्स टॅकल, अतिघाई आणि आपल्या संघाला संकटात नाही.
समितला ताकदीवर आणला त्यांनी ते.
नाही बोलत नाही आता ते काय अठरा पंचवीस झाले.
अठरा पंधरा. शेवटची दोन मिनिटं असेल सामना संपायला. चढाईसाठी यश पाटील वेळ काढू धोरण आजमवेल. कोणत्या प्रकारे त्या ठिकाणी प्रयत्न केले जाणार नाहीत. पूर्णतः वाट पाहिली जाईल बचावपटूंची की बचावपटू माझ्यावर कधी अटॅक करतील.
थर्ड नाही त्यांच्या अजून नंतर काय आता एवढा तर सीन आता कमी असतो, दोन मिनिट काय झाले
नक्कीच ही अंतिम फेरीची लढत. कडसुरे संघाला आता मात्र जोरदार प्रयत्न करावे लागतील जर विजय संपादन करायचा असेल तर. शेवटचा एक मिनिट असेल सामना संपायला.
हा आणल रे, हा आणल. त्याला एका काय एका लपतो त्यानं.